पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर पंचायत समितीच्या आवारात 27 फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या आमसभेत मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांनी शहरात सुरू असलेल्या नगरोत्थान योजनेअंतर्गतच्या कामाबाबत प्रश्न उपस्थित करीत या रस्त्याची मंजुरी कुठल्या निकषावर देण्यात आली व यमाई तलावानजीकच्या परिचारक यांच्या बंगल्याकडे जाणाऱ्या रस्त्याकडेही बोट दाखवलं होतं. आमदार राजू खरे यांनी यावेळी केलेल्या वक्तव्यामुळे आमसभेच्या ठिकाणी परिचारक समर्थक आक्रमक झाल्याचं दिसून आलं व ही आमसभा जनतेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी घेतली आहे की राजकीय व्यासपीठ म्हणून याचा वापर केला जातोय असा सवाल उपस्थित करताना दिसून आले. यामुळे आमसभेच्या ठिकाणी बराच वेळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. आता परिचारक समर्थकांनी सोमवार दिनांक 3 मार्च रोजी पत्रकार परिषद घेत या आमसभेच्या ठिकाणी घडलेला प्रकार निंदनीय असून परिचारक यांचं नाव घेतल्याशिवाय विरोधक मोठे होऊ शकत नाहीत, ते ब्राह्मण समाजाचे आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातंय अशी नाराजी व्यक्त केली. तर आमसभा ही ग्रामीण जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी असताना त्या ठिकाणी नगरपालिकेचे विषय घेऊन पालिकेच्या सीओंना वेठीस धरलं तर अनेक अधिकाऱ्यांना धमकावण्याचा निषेधार्ह प्रकार घडल्याचं सांगितलंय. चुकीचं काम करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांचे आम्ही समर्थन करीत नाही असं सांगत केवळ अधिकाऱ्यांना धाक दाखवण्यासाठी आमसभेचा वापर केला गेल्याची टीकाही यावेळी करण्यात आली आहे. तर माढ्याचे आमदार व आमसभेचे अध्यक्ष अभिजित पाटील यांच्यावर देखील परिचारक समर्थकांनी जोरदार निशाणा साधला असून त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील कामे पाहावीत, शेतकऱ्यांना 3500 रुपये दर देण्याची घोषणा केली होती त्याची पूर्तता करावी, उगीच राजकीय आरोप करण्यासाठी आमसभेच्या अध्यक्षपदाचा वापर करून परिचारक यांच्यावर टीका करून प्रसिद्धीचा स्टंट करू नये अशी टीका यावेळी करण्यात आली आहे.
करायचं होतं तर माढ्याच्या आमदाराला या सभेचा आदेश होता.
हा, माढ्याचा आमदार.
लाट जर घातली ऍड केली असती तर आमचं समाधान दादा अवताडे यांनाच अध्यक्ष करायला पाहिजे होतं.
पंढरपूर तालुक्याच्या आमदारला काय तिथं हेच दिलं नाही.
मग तुम्हाला शहराला फक्त बोलवायला जमतं, मतदान ऍड करायचं म्हणलं की मग माढ्याचं मतदान जास्त होतंय. मग तुम्हाला जर नियम डावलूनच करायचं होतं तर मग तसं आदरणीय समाधान दादा अवताडे अध्यक्ष व्हायला पाहिजे होते. हे फक्त स्टंटबाजी केली असं आम्हाला म्हणायचं.
वाळूच्या विषयाकडे दुर्लक्ष झालं.
आणि जिथं आमचे अरुण भाऊ कोळी यांनी पंढरपूर शहरातला काय मुद्दा किंवा काय भागातले वाळू विषय प्रश्न उचलले तिथं तुम्ही दुर्लक्षित केलं, त्याला कानात टाकण्याचा प्रयत्न केला. मग कशासाठी असं?
आमदारांनी त्याला पाठी घातला पाहिजे ना, त्याला समाधान पाठीशी घातलं त्या मुद्द्याला घातलं. ते कारवाई करतो म्हणजे झाले 23 कारवाई झाल्यानंतर त्यांनी सांगितलं. आठवा तुम्ही अवताडे
त्याचा अध्यक्षांनी काय उत्तर दिलं नाही आम्हाला ते सांग.
केलेला आहे. फक्त परिचारक द्वेष नसावा. आम्ही सुरुवातीला मी म्हणले विकासाच्या कामातून विकासाला उत्तर देणार तुम्ही.
आम सभा नव्हतीच ही, परिचारक दोष सभा होती, आम सभा नव्हती.
म्हणजे हे कसं झालं, एखादा मनुष्य जर तिथं हजर नसेल तर तुम्ही गॉसिप करता त्याच्याबद्दल. प्रशांत मालक तिथं नव्हते आणि मुळामध्ये सीओला विचारायचं, हे किती रस्ते मंजूर झाले, ही बोलायची पद्धत नाही अधिकाऱ्यांशी. ते अधिकारी MPSC ची परीक्षा देऊन पुढे जात आहेत, तुमच्या घरातली गडी नाही. पाटबंधारे खात्याच्या त्या महिला ज्यावेळेस आढावा मांडायला उभारल्या तर तुम्ही त्यांना रडवलं. सकाळी एकदा तुम्हाला येत नाही का, तुम्ही अभ्यास करून यायचं होतं. अरे तुमचा किती अभ्यास आहे? ती बाई आज MPSC ची परीक्षा दिलेली आहे. महिलांशी बोलताना नीट बोला ना, अधिकारी आहे ती बाई, तुमच्या घरातली कामवाली नाही आहे अजिबात. नाही, महिला आयोगाकडे जाणारच आहे. शांत.
त्यांनी अक्षरशः डोळ्यातनं पाणी आणलं होतं. त्या महिला असून त्यांना बोलल्याबद्दल आम्ही पहिल्यांदा त्या महिलेला बोलल्याबद्दल मी स्वतः आणि आम्ही पूर्ण परिचार पार्टी त्या आमसभेच्या अध्यक्षांचा निषेध करतो जाहीर. त्यांनी त्यांचं वक्तव्य माघार घ्यावं, त्यांनी त्यांचं वक्तव्य माघार घ्यावं, महिलांशी सन्मानानं वागावं, सन्मानानं बोलावं. मी बोलले होते, सभेत बोलले होते मी स्वतः, त्यांनी मला बोलू दिलं नाही. विचारा तुम्ही, तुमचा कॅमेरा तपासा. त्यांनी मला लय वेळा खाली बसवलं, हे विश्रांती तू खाली बस, तू खाली बस, हे विश्रांती तू खाली बस.
ती दम देत बसत होते, दम देऊन बसवत होते.
हा, ही कुठली पद्धत महिलांची बोलायची? आणि परिचारकांचं नाव घेतल्याशिवाय ते मोठे होत नाहीत हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते परिचारकांचं नाव घेत होते. एवढं सगळ्या जनतेला कळतं या.
आणि प्रशांत मालकांनी त्यांच्या घराचं एकट्याचा उपनगरातले सगळे रस्ते मंजूर आहेत, ते तर काय हे काय वरनं जाणार आहेत का? या रस्त्यावर जातीलच ना कधीतरी. त्यामुळे प्रशांत मालकांना टार्गेट करायचं काही कारणच नव्हतं.
10-10 वाजेपर्यंत महिला बसल्या, त्यांनी बोलायला संधी दिली नाही. 10 वाजेपर्यंत महिला बसल्या होत्या तरी त्या महिलांना बोलायला संधी दिली नाही त्यांनी. एवढा महिलांचा द्वेष केला त्या दिवशी.
महिला आयोगाकडे आम्ही तक्रार करणारच आहे. महिला अधिकाऱ्यांशी दमदाटी करणे, हुज्जत घालणे, त्यांना तिथे टार्गेट करणे आणि दिवसभर थांबवून घेणे आणि त्यांच्याकडनं आढावा घेणे. तुम्ही कार्यालयात जाऊन का आढावा घेत नाही?
रात्रीच्या 10-10 वाजेपर्यंत महिला अधिकाऱ्यांना थांबवून घेतलं, हात नाही.
चार चौघात महिलांचा अपमान कशासाठी करता? आम्ही याबाबत महिला आयोगाकडे तक्रार तर करणारच आहे आणि आमदारकी रद्द व्हावी यासाठी पण माझे प्रयत्न राहणार आहेत.
सगळे मुद्दे झाले.
आता आपण मार्केट यार्ड ते पश्चिम द्वारचा कॉन्क्रीट रस्ता घेतलाय पूर्ण. पश्चिम द्वार इथून मार्केट यार्ड ते पश्चिम द्वारपर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता आहे. मला सांगा, आता ती काय परिचारकच्या घराकडे जात नाही इथला रस्ता, <laughs> आपल्या पांडुरंगाकडे जातोय.
आमदार खरेने काय इथं प्रश्न दिले? आमदार खरेने घराचा रस्ता काय मंजूर केला?
पानंदमधून रस्त्याचं काम चालू आहे.
त्यांच्या एकट्याच्याच घराकडे वापरतो,
त्यांच्या एकट्याच्या घराकडे पानंदमधून रस्त्याचं काम चालू आहे. तुम्ही आज
ते इतर कोणालाही त्याचा लाभ होत नाही.
त्याचा लाभ फक्त त्याला एकट्यालाच होणार आहे.
शाळा आहे ना तिथं काहीतरी घेऊन साधा तर पुढची भूमिका काय असणार थोडक्यात तुम्ही मांडावी. आता जनतेचा पुढचा प्रश्न येतो की
आम्हाला मोठ्या मालकाने आणि प्रशांत मालकाने संस्कार घालून दिलेत. आम्हाला कुणालाही प्रतिकार करायचा नाही, पण लोकशाही चुकीच्या मार्गाने चालली हे फक्त तुमच्यापर्यंत आम्ही पोचवायचं काम केलंय. आता तुम्ही ही जनतेपर्यंत आमची विनंती आहे की खरं काय खोटं काय, ज्याच्या गोष्टीचा अधिकार नाही त्या गोष्टीचा तुम्ही अधिकार का अवलंबता? मूळ आमसभेचा प्रश्न असा आहे की जनतेनं तुम्हाला विचारायचं आहे आणि तुम्ही अध्यक्षांनी जनतेनं उत्तर द्यायचं आहे तुमच्या कामाचं कुठं बरोबर आहे.
जे तुम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे त्याच्याबद्दल बोलतो फक्त. आता उगा या विषय वाढत चालला. इथून पुढं जर कुठल्या पक्षाच्या आमदाराने असेल, कुणी पदाधिकाऱ्याने असेल, आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक यांच्यावर जर बोलले तर त्यांना सुद्धा त्याच शिवराळ भाषेत उत्तर दिलं जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
बरोबर.
बाकी काय नाही.
विषयाला धरून आहे, बाकी सर्व विषयांचा
जशाच तसं
जशाच तसं इथून पुढे उत्तर दिलं जाईल.
परिचारक मालक बोलत नाही याचा अर्थ कुणीही तोंड सोडू नये.
13 वर्ष आमसभा झाली नाही, त्याला पण तुम्ही जर आम्हाला जबाबदार धरत असाल जनता पंढरपूर तालुक्याची, तर दुर्दैव आहे. मग
नाही, पण अधिकाऱ्यांना तुम्ही चुकीच्या
अधिकाऱ्यांना पाठीशी घालत नाहीये आम्ही. आमचं म्हणणं एवढंच आहे, सभेच्या अध्यक्षानं कुठल्या संविधानाच्या भाषेत समोरच्या माणसाला बोललं पाहिजे.
अधिकाऱ्यांच्या तक्रारी आमच्याकडे आल्या, आम्ही काम कसं करू?
अध्यक्ष म्हणजे काय, तो सगळ्या तालुक्याचा किंवा 2-3 तालुक्याचा प्रमुख आहे असं होत नाही. सगळ्याला प्रत्येकाचे अधिकार आहेत, प्रत्येकाचं सगळं आहे, नियम आहे त्याला सगळ्याला. आज तुला सस्पेंड कर ही भाषा नाही. सस्पेंड कोणी करायचं असतं? समोरच्या नागरिकांनी तो ठराव मांडायचा असतो, तो पास करायचा असतो आणि मग अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा असतो.
तो अधिकार नाही.
अध्यक्षांनी तुला सस्पेंड करतो म्हणायचं नसतं.
आमसभेला कुणालाही सस्पेंड करण्याचा अधिकार कायद्यानं दिलेला नाही.
नाही, आमसभेला आहे फक्त अध्यक्षाला नाही.
आणि आमदारांनी तरी महिलांशी सन्मानानं बोलावं.
विकासाच्या कामावर फार कमी बोलणं आणि टेकीच्या स्वरूपामध्ये जास्त बोलणं हेच कालच्या आमसभेतनं आम्हाला दिसून आलं. आम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांचं समर्थन करणार नाही. ज्या अधिकारी कुच कामाचा आहे, जे अधिकारी काम करणार नाहीत त्यांच्यावर निश्चित कारवाई झाली पाहिजे असा ठराव घ्यायला आमची हरकत नाही. परंतु ग्रामसभा म्हणून आमसभा म्हणून ग्रामीण भागातल्या लोकांना बोलवायचं आणि तुम्ही शहरी अधिकाऱ्यांना बोलवून तिथं प्रश्न विचारायचे, याला काही अर्थ नाही. कारण नगरपालिकेचा आणि आमसभेचा काही संबंध नाही.
शहरात नगरपालिका सक्षम आहे.
शहरामध्ये नगरपालिका त्यांची त्यांची सभा घ्यायला सक्षम आहे. तुम्हाला जर त्यांचे प्रश्न असतील तर तुम्ही ती शहरामध्ये स्पेशल मीटिंग लावून तिथं सभा घ्यावी. आमसभेमध्ये शहराचं घेऊन शहरातले प्रश्न विचारून जे जुने रस्ते आहेत, इकडे गेले तिकडे गेले, एकूण आमच्या नेते परिचारकांना टार्गेट करणे आणि त्यांच्या विरोधात बोलणे ह्यासाठी ही आमसभा घेतलेली आहे. यापुढं परिचारकांवर नाव घेऊन तुम्ही वेडवाकडं जर बोलायला जाचाल तर आम्ही त्याच भाषेत तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघामध्ये असेल किंवा मोहोळ मतदारसंघामध्ये असेल, परिचारकांनी विरोधी भूमिका घेतल्यामुळे कुठं त्याची राजकीय कुरबुर यामध्ये होते.
परिचारक हे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. जे पक्ष आदेश देतो त्याचं इमानदारीने काम करतंय. हे रोज पक्ष बदलणार, रोज एका पक्षातनं तिकीट मागणार, त्यांना हे भाजपा कसे सपोर्ट करतील? आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीनं जे उमेदवार देईल त्याचंच काम करणार आणि हे आमच्या मालकाची परंपरा आहे.
ब्राह्मण असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जाते.
अल्पसंख्याक असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जातं हे सत्य आहे, परंतु त्यांच्यावर ज्यावेळेस तुम्ही बोटं उचलताल त्यावेळेस आमच्यासारखे कार्यकर्ते इथं बसलेले आहेत, यांना तुम्हाला तोंड द्यावं लागेल आणि मग परिचारकांकडे जावं लागेल.
आमसभा 27 तारखेला झाला, 28 तारखेला.
आमसभा आम्ही 1-2 दिवस ही लग्नाची तीथ होती, त्यामुळं आम्हाला ही पत्रकार परिषद घ्यायला थोडा वेळ झाला.
म्हणजे कोणत्याही लोकप्रतिनिधींना परिचारकांवर टीकाच करायची नाही असं
100% कामाच्या स्वरूपातनं करावी, पण दोष म्हणून करू नये, द्वेष म्हणून
नाही नाही सूर्य
म्हणजे परिचारकांनी विकास कामं म्हणजे काय करू न करू, विरोधकांनी शांतच बसायचं
करू नये. नाही ते सध्या तर
नाही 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 नाही, तुम्ही ऐका, मी सांगतो त्याला, असं नाही आहे.
नाही. आता तुम्ही जसं बोलले
आमचं म्हणणं काय आहे की पंढरपूर शहरातली जी विषय होती,
आमसभा ही विकास कामासाठी असती, टीका करायसाठी नसती.
मीडियासमोर.
त्यांनी फक्त आमसभा न घेता त्यांनी टीकेचीच सभा घेतली ना, म्हणून म्हणतोय मी.
म्हणून एक प्रकरण होतं, काय वाटलं ते लाडका जावई, लाडका जावई म्हणून
हा नाही, मला शहरातली काही कल्पना नाही, मी त्याच्यावर काय बोलणार.
नाही नाही नाही, मुळात नगरपालिका सगळ्या सांगतो, आता जे कोण लाडका ते टेंडरदार वगैरे म्हणत असतील तर ही चुकीची बाब आहे. टेंडर ऑनलाईन असतात, त्याच्यात मागं पुढं करता येत नाही. नगरपालिकेची स्वतंत्र यंत्रणा आहे त्यासाठी. तुम्ही सुद्धा उद्या ॲप्लिकेशन करू शकता एखादं काम निघालं तर. आणि लाडका वगैरे काय नाही, जो लोएस्ट असतो त्याला नगरपालिकेत काम दिलं जातं. आजपर्यंतचा इतिहास आहे, कधी हायेस्ट वाल्याला काम दिले असं तुम्ही रेकॉर्ड काढा आणि मला दाखवा, आम्ही समोर उत्तर देऊ त्याला.
आणि तुमचं मत आहे की आमसभा घेतली नाही,
ठेकेदारांना कामं देतात, त्यामुळं असं होतंय.
ऑनलाईन आहे, ऑनलाईन आहे,
नाही नाही नाही, ऑनलाईन आहे, जो लोएस्ट भरतो त्यालाच काम दिलं जातं. आणि आजपर्यंत सांगतो, पंढरपूर शहराचं बघितलं गेले 20 वर्षे 25 वर्षे असते नगरपालिकेचा सक्षम कारभार परिचारक प्रशांतराव परिचारक करतात. तुम्ही बघितलं असेल कुठलाही रोड घरापर्यंत किंवा शाळेपर्यंत ही जे वैयक्तिक टीका झाली त्या रस्त्यानं फक्त काय परिचारकच जाणार नाहीत, पंढरपुरातले सर्व नागरिक जाणार आहे. टाकळीला तो रस्ता अप्रोच केलेला आहे.
जॉईंट होतोय
आता मार्केट यार्ड तो पश्चिम द्वार हा कॉन्क्रीट रस्ता आहे, ह्या रस्त्यानं आपण सगळेच जातो, परिचारक काय हिंडणार नाहीत. उद्या आमदार सुद्धा इथले 4 हिंडणार आहेत ह्याच रस्त्याने.
अहो, आता ही जी दोन आमदार निवडून आलेत, या लोकांनी आपल्या आपल्या मतदारसंघातली कामं केली तर उलट चांगलं होईल ना.
दुसरीकडे बघण्यापेक्षा.
इकडे काम, इकडे इकडे लक्ष घालण्यापेक्षा, तिकडे लक्ष घालण्यापेक्षा त्या आमदारांनी आपल्या आपल्या आता लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी जर हे लक्ष आपल्या मतदारसंघातले रोड विकास करायचा का ना करायचा, शहराचा विकास ह्याच रोड केला तेच रोड करा, त्याला का उद्या समजा कोण राहत असेल तिथं 100 माणसं त्या रस्त्यात जातात, सगळ्यासाठी रोड आहेत.
या दोन आमदारांनी सध्या असं चालू केलंय. ठीक आहे,
त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात त्यांनी त्यांची कामं करा पाहिजे, विकास करा पाहिजे. तुम्ही लोकांना टीका टिप्पणी करत बसाल, तुमची कामं तशी राहतील.
आमचं तर असं मत आहे, आमचं तर असं मत आहे की तुम्हाला ज्या मतदारसंघाने निवडून दिलंय तिथं तुम्ही जास्त लक्ष घालून काम करावं.
हा,
जे तुम्ही निवडून येण्या अगोदर <clears throat> जे लोकांना शब्द दिलेत की आम्ही 3500 रुपयाचा हप्ता देऊ, अजून काय करू, त्याच्यात लक्ष घालून तुम्ही जे बोललेले शब्द आहेत त्याची पूर्तता करावी, हीच आमची विनंती आहे.
हो मुळे साहेब, हो हरभाई,
हा हा हा
मुळे साहेब, पंढरपूरमध्ये मागे 6 वर्ष झालं बाग नाही, पोरांना प्रत्येक वेळेला खेळायला होते आणि 7-8 वेळा त्याचं टेंडर रिटेंडर काढलेलं आहे, टेंडर मंजूर नाही, परत नाट्यगृहाचं काम बंद आहे. हा, पंतप्रधान ह्याला जबाबदार कोण आहे?
नाही नाही हा बोला. ऐका, पंढरपूर बागेचं रीतसर टेंडर काढलं होतं, पहिल्यांदा कोणी भरलं नाही, दुसऱ्यांदा काढलं, तिसऱ्यांदा काढल्यानंतर ठेकेदारीने भरलेलं आहे, त्याचं काम सुद्धा बागेचं चालू झालेलं आहे.
प्रगती पथावर आहे.
दुसरी गोष्ट तुम्ही काय म्हटला, नाट्यगृह, नाट्यगृहाचे फंड्स वैयक्तिक प्रशांत मालक फडणवीस साहेबांना मध्यंतरी भेटायला गेले होते, नाट्यगृहाचं काम चालू झालेलं आहे.
नाट्यगृह चालू झाले काम,
निधी थांबवला होता.
जेवढा निधी कमी पडत होता तेवढी त्यांनी मागणी केल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी त्याचं एन्डोर्समेंट सुद्धा दिलेली आहे.
उद्धव ठाकरेच्या काळात बंद होतो. मागच्या 2.5 वर्षापूर्वी मध्ये ते काम बंद होतं नाट्यगृहाचं, आता काम फडणवीस साहेब आल्यापासून पुन्हा चालू झालं.
7-7 वर्ष काम कोण जबाबदार आहे? तुमच्याकडे आहे.
शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आल्यापासून चालू झाले.
आमसभा काय भाषण घेतली नाही का?
विरोधक परिचारकांच्या कुठल्याही संस्थांवर टीका करू
नाही, साखर कारखान्यावर बोलू शकत नाही, बँकेवर बोलू शकत नाही, संस्थांवर बोलू शकत नाही.
बरोबर,
फक्त नगरपालिकेच्या कारभारामुळं परिचारकांवर मोठी टीका केलेली आहे, प्रत्येक विधानसभा निवडणुकीत दिसून आलेलं आहे.
दुसरा मुद्दाच नाही.
मग नगरपालिकेचा मुद्दा आणि निकृष्ट कामे सातत्याने पुढे आणली जात आहेत. मग तुम्ही आता या शहरामध्ये जी आज 600-700 कोटीची कामं झाली, स्वतः आमदार समाधान आवताडेंनी विधानसभेत मागणी केली की चौकशी व्हावी, या दर्जाबद्दल समाधानी आहे का शहरात जी काय कामं चालू?
बोला,
नाही नाही, जर एखाद्यानं चुकीचं काम केलं असेल तर त्याला परिचारक परिवार जो आहे कधीही पाठीशी घालणार नाही, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकू आम्ही, अगदी जाहीर सांगतोय तुम्हाला.
पाठीशी घालणार
जर एखादा माझा जरी कार्यकर्ता असला, त्याने चुकीचं काम केलं असेल तर त्याला ब्लॅकलिस्टवर टाकलं जाईल, पुढच्या बारीत त्याला काम सुद्धा दिलं जाणार
म्हणजे शेवटचं साधारण की ज्या प्रश्नांमुळे हा सगळा वाद घडला, टाकवे रोडचा प्रश्न असेल किंवा पंढरपूरचा प्रश्न असेल, त्या सभेला या पंढरपूरचे लोकप्रतिनिधी म्हणून समाधान आवताडे त्यांची गप्प असण्याची भूमिका नेमकं काय संदेश देते?
काय, इतकं अचानक त्यांना प्रश्न विचारले गेले की तेच भांबावून गेले होते, त्यांच्या लक्षात आलं नेमकं विचारतात की मुळात पंढरपूर शहरातली किती टक्के आमदार आवताडे साहेबांना माहिती आहे, ती माहिती कुठले रोड कुठे गेले, कुठले रोड कुठे गेले हे माहिती नसल्यामुळं त्यांना बोलता आलं नाही. कदाचित ते बोलणं बरोबर आहे, न बोलणंच योग्य होतं, कारण ज्या गोष्टीची माहिती नाही त्या गोष्टीचं का बोलावं म्हणून ते बोलले नाहीत.
म्हणजे आमदार आवताड्यांचं पंढरपुरात दुर्लक्ष आहे
अध्यक्ष माईकच नेत नव्हते त्यांच्याकडे, हातात घ्यायचे
नाही असं म्हणता येत नाही, दुर्लक्ष म्हणता येत नाही, पण ह्या दोघांनी ठरवलेलं आहे की बाबा पंढरपुरातलं लक्ष आम्ही काम करतो, काही बंधन नाहीत, मोकळ्या
का बंधन आहेत काय आवताड्यांना?
नाही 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 नाही, परिचारक तर आवताडे एकत्रच आहे, बंधन वगैरे काय नाही आहे.
विचारानं चाललेला आहे. पण आवताड्यांचा स्वभाव आहे की उत्तर देणे नाही. आवताडे हे शांत आमदार आहेत, बाकीच्यांसारखे दुसऱ्या मतदारसंघात लक्ष घालणारे आमदार नाहीत ते त्यांच्या मतदारसंघात आहेत, पण हे बाकीचेच उचलत होते, इतके बोलत होते की ह्यांनी आदल्या दिवशी मिटिंगा घेऊन कालवा करायला कार्यकर्ते आणले होते की ते प्रश्न विचारू बी देत नव्हते आणि उत्तर पण देऊ देत नव्हते, तेच प्रश्न करत होते आणि तेच उत्तर देत होते.
म्हणजे आदेश
माढ्यातून विजय संपादन केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये अभिजित पाटलांनी नगरपालिकेचं आव्हान दिलेलं आहे.
तुम्ही त्यांना विचारलं तर निश्चित ते देऊ शकतील तुम्हाला.
विजय संपादन करून आल्यानंतर अभिवादन करताना नगरपालिका काढून घेऊ असे एक आव्हान दिलेलं
नाही, लोकशाही आहे.
असे किती आले किती गेले, भरपूर आले आणि भरपूर गेले.
तवा बघूया काय असेल ते.
जे जिथं परिचारक आहेत तिथंच परिचारक आहेत. आव्हान देणारे आले गेले आणि ते पडद्याआड पण गेले, त्यामुळे कुणी आव्हान देऊ नये. परिचारक विकासाचा मुद्दा घेऊन निघालेले आहेत, ते ज्या कामावर ठाम आहेत तिथं ठामच आहेत.
त्यांनी पहिलं महिलांना सन्मानाची वागणूक द्यावी. आणि आता आम्हाला असं वाटायला लागले की महिला आयोगाकडे त्यांची खरंच तक्रार करावी का? एका महिला अधिकाऱ्यांविषयी जर ते असं बोलत असेल, एका महिला बेटी हो करणार ना,
तुम्ही करणार आहेत का?
आहे. करणार
100% करणार, 100% करणार आम्ही, का नाही करणार?
ओके, धन्यवाद.